अरे आवाज कुणाचा?
दिनकर अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सलीम मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंकुश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अंकुश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रवाना होत आहेत, कशा पद्धतीचं नियोजन?
आज नाशिक जिल्हा आणि ग्रामीणमधून जवळजवळ सातशे गाड्यांचं नियोजन झालेलं आहे. सर्व मनसैनिक प्रत्येक ग्रामीण भागातून, तालुक्यातून निघत आहेत. आता नाशिकमधून सर्व मनसैनिक निघत आहेत आणि आज हा फार मोठा मनसैनिकांचा आनंदाचा दिवस आहे. माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व कार्यकर्ते एकजुटीने आज लढत आहे आणि सर्वजण आज मुंबईला शिवतीर्थावर सर्व निघाले आहेत आणि हे सगळे पाच वाजेपर्यंत आमचे सगळे मनसैनिक आज पोहोचणार आहेत.
आता किती लोक जाणार आहेत, किती गाड्या जाणार आहेत?
सातशेच्या पुढे गाड्या आहेत. पदाधिकारी सोडून सातशे गाड्या आहेत आणि सर्व माझ्या अंदाजे सहा ते साडेसहा हजार कार्यकर्ते होते.
अशी माहिती मिळाली की आपल्या त्या ठिकाणी नाशिकमध्ये तुम्हाला भाषणाची संधी देण्यात आली.
हो, मान्य राज साहेबांनी मला बोलण्याची संधी दिलेली आहे आणि मी साहेबांचे आभार मानतो. आज आपण बघाल आणि तुम्ही तिथं राहाल, महाराष्ट्राचे जे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहेत, ते मी त्या ठिकाणी मांडणार आहे. सरकारचेच वावाडे, दुसरं काय, त्यांच्याबद्दलच बोलणार ना, त्यांच्याबद्दल बोलणार बोलणार शंभर टक्के बोलणार. जो अन्याय होतो त्याच्याबद्दल बोललं पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज कुणाचा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.